सावरा ग्रामपंचायतच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व सेवानिवृत्ती समारंभ संपन्न. अकोट पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या गट ग्रामपंचायत सावरा रंभापूरच्या वतीने गावातील व परिसरातील 10वी 12वीच्या प्रावीण्यप्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा जाहीर सत्कार व सेवानिवृत्त ग्रामविकास अधिकारी ज्ञानेश्वर जायले यांच्या सपत्नीक सत्कार सर्व गावकरी मंडळी व पंचायतच्या वतीने करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष स्वाती गुजरकर तर प्रमुख अतिथी म्हणून उपसरपंच धीरज गीते, ग्रामपंचायत सदस्य कैलास टोलमारे, आकाश लोणारे, संजय सोनोने, सरला सपकाळ, सीमा धांडे, प्रकाश राऊत, योगेश मोरे यांच्या उपस्थितीत सर्वप्रथम अखंड महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सावरा ग्रामपंचायतला लाभलेले ग्रामविकास अधिकारी ज्ञानेश्वर जायले हे सेवेतून निवृत्त झाल्याने त्यांचा ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच, सदस्य व गावकऱ्यांच्या उपस्थितीत त्यांचा सपत्नीक यथोचित जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच नव्याने रुजू झालेले ग्रामविकास अधिकारी व्ही. व्ही. भदे यांचा सुद्धा पदभार यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच महारुद्र हायस्कूल सावराचे मुख्याध्यापिका शैलजा साडकर व इयत्ता 10वीचे वर्ग शिक्षक विजय पाथरीकर यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी उपस्थित गुणवंत विद्यार्थी व त्यांच्या पालकांना शील्ड व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलराव गुजरकर यांनी तर सेवानिवृत्त ग्रामविकास अधिकारी यांचा संपूर्ण जीवनपट माजी सरपंच राजू धांडे यांनी सांगितला. यावेळी उपसरपंच धीरज गीते, ग्रामपंचायत सदस्य सीमा धांडे, ग्रामविकास अधिकारी भदे यांनी लोकप्रतिनिधी व अधिकारी यांच्यातील मतभेद सांगून व आपले विचार मांडले. सरपंच स्वाती गुजरकर यांनी आपल्या मनोगतात उपस्थित विद्यार्थ्यांना व पालकांना स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून असेच यश संपादित करावे व मोठे अधिकारी व्हावे असे आपल्या मनोगतातून यावेळी सांगितले. यावेळी कार्यक्रमाला सरपंचपती वैभव गुजरकर, प्रफुल्ल धांडे, प्रभाकर सपकाळ, लोणारे, अवि भराटे, ग्रामपंचायत कर्मचारी योगेश इंगोले, सुनील सपकाळ, रामदास मेश्राम तसेच विद्यार्थी, पालक, माता तसेच गावातील बहुसंख्य लोकांची उपस्थिती लाभली. तसेच उर्दू शाळेचे मुख्याध्यापक शकील अहमद व सय्यद मुस्ताक अली यांचे स्वागत CT India News reporter Naresh Punkar यांनी केले. तसेच जिल्हा परिषद मराठी शाळाचे मुख्याध्यापक हिंगणे मॅडम व कुटेमाठे मॅडम यांनी सुद्धा शाळेमध्ये यांचे सुद्धा स्वागत करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश पुनकर, सावरा, उपसंपादक, अकोला.